ज्या महाराष्ट्रात संत तुकाराम महाराजांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असा अभंग दिला, त्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तपोवन भागातील जवळपास अठराशे झाडे कापली जाणार आहेत. तपोवन हा नाशिक शहराचा फुफ्फुस मानला जातो. इथे खूप हिरवळ आहे आणि शहराला स्वच्छ हवा मिळण्यासाठी हा भाग खूप महत्त्वाचा आहे. पण आता या भागात साधुग्राम उभारण्याच्या नावाखाली अठराशे झाडे कापली जाणार आहेत. नाशिकचे पालकमंत्री सांगतायत की अठराशे झाडे आम्ही कापणार आहोत, पण त्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी अठरा हजार झाडे लावणार आहोत. इथेच सर्वात मोठा आणि साधा प्रश्न उभा राहतो. जर सरकारकडे अठरा हजार झाडे लावण्यासाठी एवढी मोठी जमीन आहे, तर त्या जागेवरच साधुग्राम का उभारता येत नाही? मग तपोवनातील मोठी, प्रौढ, सावली देणारी झाडेच का कापली जात आहेत? यामुळे शंका निर्माण होते. शासनाच्या नियतीत काहीतरी गडबड आहे का? आधी कुंभमेळ्याच्या कारणावर झाडे कापायची आणि कुंभमेळा संपला की ती मोकळी जमीन मोठ्या बिल्डरांना देण्यासाठीच हा संपूर्ण खेळ रचला जात आहे का? हा फक्त पर्यावरणाचा प्रश्न नाही, हा निसर्गाचा प्रश्न आहे. हा नाशिकच्या भविष्यासाठीचा प्रश्न आहे आणि त्याहूनही मोठा प्रश्न म्हणजे शासनाच्या निर्णयांमध्ये पारदर्शकता आहे का? ज्या महाराष्ट्रात तुकोबांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असा सुंदर संदेश दिला, त्या महाराष्ट्रात तपोवनातील झाडांची अशी कत्तल होणार आहे, हे खरोखर मन हेलावून टाकणारं आहे.